गवळी वस्ती तालीम संघातर्फे शिवजयंतीनिमित्त रविवारी निसर्गोपचार तज्ज्ञ स्वागत तोडकर यांचं औषधाविना आरोग्य या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आलं आहे.
गवळी वस्ती तालीम संघ सार्वजनिक शिवजन्मोत्सव आणि सांस्कृतिक मंडळाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्तानं रविवारी 16 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6 वाजता दमाणीनगर येथील हरिभक्तपरायण अप्पाराव सवाळकर उद्यानात राष्ट्रीय पारितोषिक विजेते आणि सुप्रसिद्ध निसर्गोपचार तज्ज्ञ स्वागत तोडकर यांचं औषधाविना आरोग्य या विषयावर व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं आहे. याबाबत अधिक माहिती गवळी वस्ती तालीम संघाचे मार्गदर्शक महादेव गवळी आणि उत्सव अध्यक्ष विष्णू जगताप यांनी पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेला हेमंत पिंगळे, श्याम गांगर्डे, शेखर कवठेकर, लहू गायकवाड, बालाजी चराटे, चंद्रकांत पवार, अरविंद गवळी, सुनील कदम, भैया जगताप, संदीप काशीद यांची उपस्थिती होती.
गवळी वस्ती तालीम संघाच्या वतीने नाचून नाही तर वाचून शिवजयंती साजरी केली पाहिजे या संकल्पनेतून विविध सामाजिक उपक्रम राबवण्याचा कार्यक्रम आम्ही मंडळाच्या वतीने नेहमी करत असतो. यावर्षी व्याख्यानमालेचं तिसरं वर्ष आहे आणि पाचवं व्याख्यान आहे. आपण म्हणाल तिसरं वर्ष आणि पाचवं व्याख्यान कसं काय, तर पहिल्या वर्षी 3 व्याख्यान झाले, दुसऱ्या वर्षी 1 आणि या वर्षी 3, तिसरं म्हणजे 5 व्याख्यान. आजचं या वर्षीचं पाचवं व्याख्यान आहे. सुप्रसिद्ध आयुर्वेदिकचार्य स्वागतजी तोडकर जे कोल्हापूरचे राष्ट्रीय पारितोषिक विजेते आहेत, त्यांचं आयुर्वेद आणि निसर्गोपचार या विषयावर व्याख्यान होणार आहे. 16 तारखेला संध्याकाळी 6 वाजता दमाणी नगर येथे सवाळकर उद्यान येथे व्याख्यान होणार आहे.